आमदार रोहित पवार यांनी मिरजगावसाठी विशेष असा कोणता प्रयोग केला?
दादांनी मराठी शाळा केली. आता हे म्हणतात ह्याच्यातून आणलंय, त्याच्यातून आणलं, अरे कशातून पण आणा, पण दादांनी मिरजगावसाठी आणलंय. उद्याच्याला आमचे पोरं शाळेत जाणार आहेत. शाळेत जाण्यासाठी निदान वार्षिक फी 30-40 हजार असते, बरोबर आहे का नाही? का आमची तेवढी फी वाचणार आहे. माझी जाऊन द्या, पण गोरगरिबाची वाचणार आहे ना. गोरगरीब जनतेने काय करायचं? त्यासाठी दादांनी मोठी शाळा बांधली. आता हे म्हणताय अजून शाळा चालू केली नाही, हे नाही. अहो तिथले अजून लाईट फिटिंग चालू आहेत, किरकोळ कारकोळ कामं चालू आहेत. आता ते म्हणतात की बुवा इथं गावकऱ्यांना काम नाही दिलं, ह्याला दिलं, त्याला दिलं. अहो गावातल्याच माणसांना काम आहे, ठेकेदार गावातला आहे, स्लायडिंग बसवणार गावातला आहे, हा कलरवाले गावातले आहेत. तुमच्याशाने मराठी शाळेला 2 पत्रे सकट बसवणे झाले नाहीत 10 वर्षात. 10 वर्षात 2 पत्रे बसवलेले त्यांनी दाखवावं. ते म्हणते मी तसं करेन, ह्याच्यात काही बदल नाही. आणि दादांचा विकास बोलायचं झालं, स्टेट लाईटी आम्हाला 10 वर्षात बारामतीसारखी स्टेट लाईट कधी बघायला भेटली नाही. 10 वर्षात रोहित दादांनी आम्हाला निदान दादा 3 वर्षाच्या कालांतरात कोविडमध्ये 2 वर्ष गेले, 2-2.5 वर्ष, 2.5 वर्षात आता आम्हाला लाईट आणल्या, स्टेट लाईट, <clears throat> पाण्याची योजना आणल्यात, मिरजगावात 5-6 टाक्या झाल्यात. 10 वर्ष आम्ही, माझ्या घरची परिस्थिती अशी की मला महिन्यातून एक 15-20 टँकर लागत साहेब, 700-800 रुपये. ग्रामपंचायतला मला फोन करावा लागतो सारखा, हॅलो हा ते पाण्याचं काय झालं? मग त्यांनी म्हणायचं हा ते मोटर जळाली, हेच झाले. अहो 15 वेळा तर हे मोटरीच जाळी त्यात महिन्यातल्या. काळा बाजार चालू आहे यांचा, निव्वळ निव्वळ काळा बाजार. हेच आमच्या दादाची जर मिरजगावमध्ये हीच आमची ग्रामपंचायत दादाच्या नेतृत्वाखाली असली असती तर परिपूर्ण सांगायचं झालं तर आज आमच्या गावातला जो विकास चालू आहे ह्याला काही विरोधक अडवत्यात, म्हणतात असं आहे तसं आहे. अहो पण तुम्हाला येणाऱ्या काळात विकास दिसन, गोरगरीब जनता पाहते. आता आज एक बेलगावचं उदाहरण पाहिलं मी, साधारणपणे त्या <clears throat> एक मुलगा आहे, आत्ता तो 11वीला आहे, त्याचे वडील वारले कॅन्सरमध्ये. त्याची परिस्थिती इतकी हलाख्याची होती. डॉक्टर चंद्रकांत कोरडे आमचे फॅमिली सदस्य आहेत, त्यांच्याकडे तो आला, म्हणला माझं असं असं आहे. तो ह्याच्यात कामाला होता कपड्याच्या दुकानात. कपड्याच्या दुकानात कामाला असताना त्याची परिस्थिती गरीब होती बिचाऱ्याची. दादांनी त्याचा इथून पुढचा जेवढा शिक्षणाचा खर्च आहे तेवढा उचलला, राहण्याचा खाण्याचा सगळा. तुमचं असं एक कार्य दाखवा, नुसतं तुम्ही आश्वासन देतात. ते आमचा मुस्लिम समाजाचा आत्मदहन करून मिळालेला तो कर्जतचा हे सूर्याबाई म्हणून, ते बिचाऱ्याच्या घरी नुसते चेक दिले, डुप्लिकेट ब्लँक चेक दिले. हा येड्यात काढता काय तुम्ही लोकांना? लोक शांत बसणार नाही. येणाऱ्या 23 तारखेला तुम्हाला 100% तुम्हाला चुंडीत तुमच्या दारात तुम्हाला घरी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तुम्ही घरात बसल्या बसल्या मग बॉम्बला आबो पडलो, भरपूर मताने पडलो, हेच होणार आहे. आणि 100% तुम्हाला दिसणार आहे. ही जनता गप असणार नाही, तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही आणि दादाला आधिक्याचं लीड दिल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. रामकृष्ण हरिजी. वाजवा तुतारी.